प्रभाग 3 मधील अपक्ष उमेदवार दशरथ उर्फ बाबूराव नरसप्पा जमादार यांनी आपल्या प्रचारार्थ बुधवारी सकाळी होम टू होम प्रचार फेरी घोंगडे वस्ती परिसरातून काढली. यास भरघोस प्रतिसाद मिळाला. मतदारांच्या वाढत्या पाठिंब्यामुळे आपणच निवडून येणार असल्याचा ठाम विश्वास अपक्ष उमेदवार दशरथ उर्फ बाबूराव नरसप्पा जमादार यांनी व्यक्त केला आहे.
माझं टीव्ही सगळ्याच्या घरात आता दुसरं पिढी आहे, माझं नाही आहे. मी अजून निम्मापर्यंत आलो, कारण का मला माझ्यावर झालेली अन्याय त्यांना समजून सांगणं व डेमो 4 नंबर बटनाला दाबून मला निवडून द्या असं समजून सांगण्यासाठी मला थोडस वेळ होत आहे. माझा चिरंजीव उमेश जमादार त्यांची 2 पिढी झाले आणि माझे मुलगी विनाश्री, मालाश्री आणि माझे पत्नी महिला कार्यकर्ते सगळे त्यांचे सुद्धा 2 पिढी झालेले आहेत. माझं अजून निम्म्यापर्यंत पोहोचलो. मतदाराचं साथ अगदी चांगलं वाटतं, कारण का माझ्यावर झालेला अन्याय त्यांना सहन होईना.
या प्रचार फेरीत जमादार समर्थक बहुसंख्येने सामील झाले होते.